तेव्हा आज तीन फॉर्म्युले सांगणार आहे, तीन मंत्र देणार आहे. पूर्ण फोकस करावा लागेल, मनापासून लक्ष द्यावं लागेल, शब्दांच्या पलीकडे जावं लागेल आणि मनोमन अनुभव करावा लागेल, तेव्हाच हे शक्य होईल. तर सगळ्यात पहिले हे आपल्याला समजेल की खरं सुख म्हणजे नेमकं काय आणि मग त्याचा आपल्याला अनुभव सुद्धा घेता येईल. कारण मित्रांनो, जे खरं सुख आहे ना, ते शब्दांनी कसं बरं जाणता येईल सांगा मला. त्याचा अनुभव घ्यायला हवा की नको? चला प्रयोगाला सुरुवात करूया. अलगद डोळे मिटा, मनाला श्वासावर आणा. आपोआप येणारा आणि जाणारा श्वास अनुभव करा. पहिला फॉर्म्युला, पहिला मंत्र, हे हवं हे हवं थांबव. समजून घेऊया, मनोमन अनुभव सुद्धा करूया. का सुख पळत आहे? काय मिळाल्यावर सुख मिळणार आहे? मनाच्या स्क्रीनवर पाहण्याचा प्रयत्न करा. काय मिळालं तर सुख मिळेल असं काय आहे? त्या सगळ्या गोष्टी समोर येऊ देत. जे जे आपलं सुख पळवत आहेत, लांबवत आहेत, हे नाही म्हणून मी दुःखी, ते नाही म्हणून मी दुःखी, हे हवं हे हवं, अशा त्या सगळ्या गोष्टी मनाच्या स्क्रीनवर, मनाच्या पटलावर. चला मनाला सूचना देऊया. या या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याचा पाठलाग करणं त्या गोष्टींच्या मागे लागणं थांबवायचं आहे. कारण मित्रांनो, हीच आहे अटॅचमेंट. अटॅचमेंट म्हणजे आसक्ती, तीव्र इच्छा. अटॅचमेंट थांबव. हे हवं, हे हवं, थांबव, हेच आपल्या मनाला सांगायचं आहे. आणि हाच आहे पहिला फॉर्म्युला, हे हवं, हे हवं, थांबव. उद्देश ठेवायची, त्याच्यासाठी प्रयत्न सुद्धा करायचे, प्रत्येक क्षणी योग्य कृती करायची, कर्माचा त्याग करायचा नाही. मनाने काय सोडायचं तर क्रेव्हिंग, अटॅचमेंट, पाठलाग करणं, मिळेल तेव्हाच सुखी होणार, ही जी अटॅचमेंट आहे ना, तीच थांबवायची आहे. फारच छान, फारच सुंदर. दुसरा फॉर्म्युला, दुसरा मंत्र, हे नको, हे नको, थांबव. हे नको, हे नको, थांबव. समजून घेऊया कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, कुठल्या कुठल्या दुःखांनी आपल्याला मिठी मारलेली आहे, आपल्याला कवटाळलेलं आहे. मनाच्या स्क्रीनवर पहा, आज आत्ता जीवनात असं काय आहे जे झटकायचं आहे, जे पटकन जाऊ दे असा मन सारखा धावा करत आहे. पहा बघू, पूर्ण लक्ष द्या मनाच्या स्क्रीनवर पहा, त्या त्या सर्व गोष्टी पहा ज्या मनात आहेत, ज्या सतत विचारात आहेत, ज्या चिकटल्या आहेत. हे नको, हे जाऊ दे, हे नको, हे जाऊ दे, काय आहे असं पहा. आणि आता मनाला सूचना देऊया, हे नको, हे नको, हे जाऊ दे, हे जाऊ दे, याचे विचारच काढ, या विचारात राहणच थांबव. मित्रांनो, हे आहे ॲव्हर्शन. ॲव्हर्शन म्हणजे तिरस्कार, तिरस्कार करणं.
कुठल्याही गोष्टीचा तिरस्कार करणं, आपल्या मनाला सांगू हे थांबव, हे मना, कुठल्याही गोष्टीचा तिरस्कार करू नकोस. मित्रांनो, दुःख सरण्यासाठी प्रयत्न करायचेच आहेत, कुठल्याही कर्माचा त्याग करायचा नाही बरं. निराश व्हायचं नाही, कर्म करत राहायचं, पण तिरस्कार करणं हे मात्र सोडायचं आहे. फॉर्म्युला समजतो आहे, त्याचा अर्थ समजतो आहे, ठीक आहे. पुढचा तिसरा फॉर्म्युला, हे असं हे असं मस्त, हे असं हे असं मस्त. समजून घेऊया आपल्या पानात काय वाढलेलं आहे, समोर काय परिस्थिती आहे, आपल्या समोर काय आहे, त्यालाच संपूर्ण स्वीकार करू, त्यालाच संपूर्ण न्याय देऊ. प्रत्येक क्षण जगूया, प्रत्येक क्षण साजरा करूया. सुट्टीचा दिवस, कामाचा दिवस, आनंदाचा दिवस, दुःखाचा दिवस, ऊन, पाऊस, वारा, थंडी, आजारपण, वेदना, दुःखद घटना, वाढदिवस, सण, चांगले प्रसंग, प्रत्येक गोष्ट साजरी करू. आलेला दिवस जसा आहे तसाच पाहू, जसा आहे तसाच मस्त जगू. प्रत्येक प्रसंगात समतोल ढळू द्यायचा नाही, ओव्हर एक्साइटेड व्हायचं नाही आणि दुसरीकडे डिप्रेस सुद्धा व्हायचं नाही. हे असं हे असं मस्त, हाच आहे आत्ताचा क्षण सुखी होण्याचा मार्ग. तेव्हा मित्रांनो, आता तुम्ही ही जी लिंक आहे ना ती क्लिक करा. हे जे तीन फॉर्म्युले आहेत ते आपल्या प्राचीन शास्त्रांमधून आलेले आहेत. ते संपूर्ण शास्त्र अत्यंत सोप्या शब्दामध्ये मी तुमच्या समोर मांडणार आहे या लिंक मध्ये. ओके, पण थांबा, लिंक क्लिक करायची घाई करू नका. आजचं मेडिटेशन आवडलं ना, काही फायदा झालाय असं वाटतंय ना, मग ते आधी शेअर करा बघू. तुम्हाला बरं वाटलं मग इतरांना त्याचा फायदा व्हायला नको? सांगा मला.
आधी हे शेअर करा, त्यानंतर तुम्हाला काही सांगायचं असेल तर खाली कमेंट बॉक्स आहे, तिथे तुमची प्रतिक्रिया लिहून कळवा. कसं वाटलं ते मला कळू दे, इतरांना सुद्धा कळू दे. मी पर्सनल काउन्सिलिंग करतो, पर्सनल मार्गदर्शन करतो. संध्याकाळी सहा ते नऊ तुम्ही मला फोन करू शकता, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. किंवा तुमचा शंका प्रश्न मला व्हॉट्सअप मेसेज करून विचारू शकता. ओके ओके चला आता ही लिंक क्लिक करा आणि पुढचा कार्यक्रम पहा. संपूर्ण सायन्स, आजचे हे जे तीन फॉर्म्युले आहेत त्याच्या पाठीमागचं वेदातून आलेलं संपूर्ण सायन्स सोप्या शब्दात.